रोटरी क्लबच्या वतीनं धुळे शहरातील बाफना शाळेजवळ असणाऱ्या चौकाचं सुशोभीकरण करून उद्घाटन करण्यात आलंय. शिक्षणाचं महत्त्व या सुशोभीकरणातून दिसून येतंय. रोटरी क्लबच्या माध्यमातून विविध उपक्रम नेहमीच राबवले जातात. त्याच माध्यमातून शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचा चौक असणाऱ्या बाफना शाळेजवळील चौकाचं सुशोभीकरण करून त्याचं उद्घाटन करण्यात आलं. शिक्षणाचं महत्त्व विशद करणाऱ्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी रोटरी क्लबचे विविध पदाधिकारी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा जे इकडे कार्यक्रमात सुरुवात झाली, हा रोटरी पथ आहे आणि आम्ही हा रोटरीचा पब्लिक इमेजसाठी लोकांना कळायला पाहिजे अशी एक संस्था आहे जी चांगला काम करतोय. आज सकाळी मी शिरूरमध्ये गेलो होतो आणि त्यांनी तिकडे 25,000, किती रे?
25 कोटी लिटर.
25 कोटी लिटर पाणीचा, तिकडे पाणी नाही, त्याच्यासाठी प्रबंध केला आहे. 25 लाख रुपयाचं वर खर्च करून ते पंचायत आणि त्यांचा मदत घेऊन, आमदारचा मदत घेऊन ते सगळं आज आम्ही इनॉग्रेट केलं आहे आणि त्यामुळेच लोकांना चांगलं पाणी मिळेल. व्यवस्थासाठी ग्रामीण भागात त्याची गरज आहे आणि उद्या पाऊस नसलं तर आपल्याला प्रॉब्लेम होणारच आहे. क्लायमेट चेंज तर तुम्ही बघताच आहे कसं आहे. आपण सगळं एकत्र मिळून त्याच्यासाठी आज प्रबंध नाही केलं, उद्या आपल्या सगळ्यांना वाईट होणार आहे. आपला जन्म नाही, पूर्वीचाच आपला मुलं आणि त्यांचा ग्रँड चिल्ड्रन वगैरे त्यांच्यासाठी आपल्याला व्यवस्था करावंच लागणार. ती हा संस्था रोटरी पूर्ण मदत करून करायची प्रबंध करतो. तिकडे तीन शाळा आहे, म्हणून तुम्ही ते बघितलं, पेन्सिलवरती टाकलं आहे, ते शाळाचं निर्माण हे शाळेसाठी आहे. आणि दुसरं, हा रोटरी पथमध्ये हा रोटरी व्हील जे आहे, रोटरीचं व्हील जे आहे वरती, ते व्हील सगळ्यांना कळायला पाहिजे. हे दिसलं तर हा एक सेवाची संस्था आहे.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.